पावसामुळं हा यूट्यूब फॅमिली, Rangancha kalakar Rahul या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज 2 ते 3 दिवस झाले पाऊस चालू आहे. आपलं काही काम बंद नाही, आपलं काम कंटिन्यू चालूच आहे. कारण आपल्याला काही कंपन्यांची साथ किंवा आपली काही थोडी मेहनत यानुसार आपल्याला कामं चालू आहेत. तर आज व्हिडिओ बनवायचा काही मूड नव्हता, त्यामुळं काही एवढं फ्रेश दिसणार नाही. ॲसिडिटी झाली आहे भरपूर. त्याच्यात मग अशी लोणचं खाल्लं, आंबट डेकर येत होतं. आजही आपलं काम चालू आहे. आजही आपले जोडीदार सख्य मित्र सद्दामबाई हेही काम करतात. ते साफसफाई चालू आहे. हा डॅडो मारलाय आता त्यांनी, ऑइल पेंट मारलाय. आतलं काम आपलं आधीच झालं होतं. ते जे फर्निचर दिसतंय त्याला आज पॉलिश केलंय आपण. आणि या इथे आजला कलर काम करून दुसऱ्याचाही दरवाजा होता, पण त्यांचेच कोणी पाहुणे असतील, खराब दिसू नाही म्हणून आपण तिथेही कलर मारून घेतलाय वापस. काय थोडासा कलर लागतो, 10 मिनटं बी जातात, पण दिसायला फ्रेश दिसतं. जुनं काम नव्या कामात फरक दिसतो. काय होतंय, ह्या घरातून बाहेर आल्यानंतर हा वाला दिवार दिसणार, तो खराब दिसणार. आणि त्यापेक्षा चला दोन्ही आपल्याला पण चांगले आपल्या संग म्हणजे बोलले कस्टमर, काम करताना आपल्याला काही कोणत्या प्रकारचा त्रास नाही झाला. त्यामुळं काही ठिकाणी आपण देणं लागतो समाजाचं, ह्या इथे आपण थोडंसं जास्त काम करतो. आणि काम केल्याने काही माणूस सांगत झिजत नाही, मरत नाही, त्यामुळं काम करावं माणसाने. तर असाच आज व्हिडिओ करण्याचा काही मूड नव्हता, जरा अंगच बंद दुखते. 2-3 दिवस सारखा रेग्युलर पाऊस चालू आहे आमच्याकडे पुण्यामध्ये. जे रिमझिम रिमझिम आज थोडा वाढत आहे. तर आज आपलं काम पूर्ण या ठिकाणी होतं आहे. या ठिकाणी आपण दरवाजे, हा 1 BHK flat होता, तर 1 BHK flat आपण पेंटिंग करून झाला, साफसफाई करून झाला होता. तरी आपल्याला एकदा यावं लागणार आहे, कारण हे जे सिलिंग आहे फॅनच्या समोर दिसतंय पलीकडे, ते थोडंसं डॅमेज झालेलं आहे, वरतून लिकेज आहे, त्यामुळे आपण ते काम थांबवलं. आता किती दिवस थांबवणार काम, त्यासाठी आपण बाकीचं पेंटिंगचं काम करून घेतलं. एक 10 मिनिटाचं काम आहे, आपल्याला कधी कस्टमर बोलवतील त्यानुसार आपण येणार, त्यांचं ते काम पूर्ण करून देणार. कारण कस्टमरने ज्या विश्वासाने आपल्या अकाउंटला पैसे पूर्णच्या पूर्ण ट्रान्सफर केले, तर उद्या ह्याच कस्टमरकडनं आपल्याला अजून 2-3 कामं येतात.
आत्ता नाही उद्या लाईफमध्ये कधी आपल्याला विसरणार अशा आपण काम करून जातो. नाहीतर काही कस्टमरचे आपण आता कालच असं एक उदाहरण आलं का पाऊस चालला आहे म्हणलं मॅडम, आणि ऑलरेडी ती लीड मला येऊन आपण तिथं कोटेशन दिलं, कोटेशन मी बनवलं आहे. तर आपल्याला कंपनीकडून ते विचारण्यात आलं तुम्ही या तारखेला जाऊ शकता का, म्हणजे शक्य नाही, आपले कामं भरपूर चालू आहेत. त्यांचं म्हणणं होतं 16 तारखेला काम चालू करा. आपलं 15 तारीख ते 20 तारखेपर्यंत फुल बॅच होती, त्यामुळं आपण काही कोणाचं काम घेतलं नाही. त्या मॅडमचं काल आपण काम चालू बी करणार होतो, पण त्यांचे जे बोलण्याची रीत आणि शब्द ते आपल्याला काय आवडले नाही. त्यांचं म्हणणं होतं आम्हाला, म्हणजे ते खूप स्टँडर्ड भाषेत मला बोलण्याचा प्रयत्न करत होतो, हो ते मराठीच, त्यांचं आता नाव नाही घेत मी व्हिडिओमध्ये, पण असं वागू नका, आम्ही एक प्रकारची माणसंच आहोत, कोणत्या मशिनरी नाहीत. तुम्हाला नसन जमत तर दुसऱ्याला सांगा बाबा मला वेळ नाही, मी दुसरा पेंटर बघतो, मी दुसऱ्या पेंटरकडून काम करून घ्या, पण बोलताना व्यवस्थित भाषा वापरा. माझ्यासारखा तडकू माणूस असला तर तडकनी निर्णय जागेवर एका मिनिटात देतो आपण, आपण वेळ घालवत नाही अशा माणसांना. आपण त्या मॅडमला सांगितलं, मॅडम आपण तुमचं काम चालू करू, हे कामाची पद्धत आहे, ते काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हतं. त्यांना मी बोललो, बघा आपलं प्रायमर आणि कलरचं काम ठरलेलं आहे, बाहेरचं गॅलरीचं काम ठरलं आहे, आपलं एवढ्या एवढ्या हजाराचं दिलं आहे कंपनीकडनं मला तुमची, ज्यातून आपण कंपनीला 25% कमिशन पण देणार होतो. पण मॅडमचं म्हणणं होतं मला तुम्ही काही सांगू नका, काही कोणती कारणं सांगू नका मला, माझ्याकडं मी तुम्हाला 10,000 रुपये पे केले, तुम्ही मला काही करून याच. त्यामुळे जरा मूड पण नव्हता आज कामावर माझा. मी त्यांना सरळ भाषेत सांगितलं, तुम्ही काम चालू होण्या अगोदरच भांडण करतायत, ते चांगलं केलं तुम्ही, कारण मी अशी लोकांची कामं करत नाही कधी वाकड्यात बोलतील. माझे 2 पैसे नुकसान झालं तर मी ती सहन करतो, पण मला भांडण नको असतं. तर त्या मॅडमचं म्हणणं होतं का तुम्ही विदिन 30 ते 35 मिनिट माझ्याकडनं तुम्ही आले पाहिजेत. मी होतो डांगे चौकात, पण मला जायचं होतं पाषाणकडं. तर डांगे चौक ते पाषाण हा अर्धा पाऊण तासाचा रोड आहे, मलाही पण कळतं ट्रॅफिक असतं काही काही वेळेस, तर नाही जाता येत. आणि त्यात पाऊस होता, उद्या गाडी घसरली, काही आपलं बरं वाईट झालं तर कंपनी आपल्याला क्लेम देईल, सगळं देईल, मान्य आहे. पण आपल्याला जो होणारा इंजुरी आहे, त्रास आहे, तो थोडी ते पैशाने भरून येतो. पैसे तर आम्ही दररोज कमवतो. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काही शब्द आठवत असतील, पैसे मी दररोज कमवतो, कारण दररोज काम आपल्याकडं आहेत. आता आपण दररोज कामं करतो. उद्याही कंपनीचं काम नसलं तरी आपल्याकडं प्रायव्हेटची पण कामं चालू असतात. आपलं एक कारागीर आज उद्या संध्याकाळीपर्यंत पंजाबवरून पोहोचेल. हे UPवाले कारागीर आहेत आपल्याकडं.
तर हे पण आपल्याकडे कंटिन्यू असतात सद्दामभाई. आपण यूट्यूबवर जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. 4 वर्षापासून आपल्याकडे कंटिन्यू काम करतात. कमीत कमी 3 वर्ष तरी झाले असतील ते आपल्याकडे कंटिन्यू काम करतात. असेच कामावर मिळालेले मित्र आहेत. आपला स्वभाव त्यांना आवडला, आपली त्यांना व्यवहाराची पद्धत आवडली. आपण त्यांचा एकही रुपया कधी ठेवत नाही, कारण बिचारे काम करतात, मेहनत करतात. आपण पण मेहनत करतो, आपण पण आपले दिमाग लावतो, ते त्यांचे अंग मेहनत लावतात. त्या मॅडमचं म्हणणं तर विदिन 35 मिनटात तुम्ही इथं पोहोचले पाहिजेत आणि काम चालू करा, मला माहिती आहे कामाची पद्धत. म्हणलं मॅडम मी 20 ते 25 वर्ष झालं या क्षेत्रामध्ये काम करतो, जर मला पटलं तरच मी त्या माणसाच्या घरी काम करतो, नाही तर अन्यथा करत नाही. म्हणले मी पैसे भरलेत. म्हणलं पैसे भरले ते कंपनीला भरले, ते मला नाही, तुम्ही कंपनीसोबत व्हा. त्यांनी मला आधीच वार्ता केली होती, मी कंपनीवर कंप्लेंट करणार आहे, पोलीस स्टेशन कंप्लेंट करणार आहे. म्हणलं करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, कारण तुमची जी भाषा आहे या भाषेवरून मी तुमच्याकडे येऊ शकत नाही. ते मला तिथं आल्यानंतर म्हणलं हा ते मास्किंग करून घ्या, घासून घ्या, प्रायमर करा, मग कलर करा. म्हणलं घासायची तुमच्या फ्लॅटला गरज नाही आहे, मी माझ्या पद्धतीतच काम करणार. आज जाऊन मी मास्किंग करणार, मटेरियल टाकणार, ते तुम्ही मला सांगू नका. म्हणले आजच्या आज माझं काम चालू झालं पाहिजे, माझ्या घरी गणपती आहे. म्हणलं ठीक आहे, गणपती आहे, पण या आकडच्या भाषेमध्ये मी नाही काम करू शकत. तुम्ही आत्ताच जर भांडण्याच्या स्थितीमध्ये माझ्याबरोबर बोलतात, एकतर तिथं कोटेशन मी दिलं आहे, काय कोटेशन दिले मला माहिती आहे. मी पुट्टी करणार नाही, कारण ऑलरेडी पुट्टीचं माझं तिथं काही जजमेंट बसलं नव्हतं. फक्त धार कोर कुठं क्रॅक असतील तिथं आपण पुट्टी टचअप पुट्टीचे काही कोणाकोणा पैसे घेत नाही. 5 किलो पुट्टी, 5 किलो POP आपण आपल्या पैशातनं आपण कस्टमरच्या घरी वापरतो. का तर आपलं काम क्लिअर होण्यासाठी. जास्त नसते त्याची किंमत, एक 300 रुपयेपर्यंत ते खर्च होतो. आपल्याला वाटतं 300 रुपयासाठी आपलं नाव खराब होण्यापेक्षा आपण चांगलं काम करून द्यावं, म्हणून आपण
मैं वहाँ था नहीं, यहाँ यहाँ था।
या पे ठीक आहे, म्हणून आपण ते करत असतो. तर त्याचा कस्टमरचा जसा थोडासा गैरफायदा घेतल्यासारखं मला वाटत होतं, म्हणून म्हणलं तर तुमचं आणि माझं मॅडम तुमचं आणि माझं काही जमणार नाही, तुम्ही लीड कॅन्सल करा, दुसरा पार्टनर बोलवा. ऑलरेडी त्यांनी तू नाही तर दुसरा म्हणून त्यांनी दुसरा पार्टनर बोलवला होता. तर मला कंपनीकडनं कळालं होतं, कारण लीड आल्या आल्या मला दिसली आणि 10 मिनिटांनी ती लीड गायब झाली. तर मी फोन केला कंपनीत का मला अशी अशी लीड आली होती, मी कोटेशन टाकलं होतं, ती कॅन्सल झाली. तर त्याच्यावर चेक केलं, नवीनच ऑपरेटर असल्यामुळं त्यांनी आपल्याला पटकन बोलून गेला, ती कॅन्सल नाही दिली, दुसऱ्या पार्टनरला गेली, तुम्ही टेन्शन नका घेऊ. म्हणजे कॅन्सलेशन माझ्या IDला पडले, ते काढा. आणि असं बोलता बोलता मला कळालं का दुसऱ्याला लीड गेली, म्हणून मी ते फोन करून बोललो, ही लीड माझी दुसऱ्याला का दिली.
तर जो जाणार होता तो पण नाही गेला, म्हणून तिने मला बोलवलं. कंपनीने त्यांना सांगितलं होतं का Rahul तुमचं काम करायला तयार नाही. ऑलरेडी त्यांची भाषा तेवढी रफ अँड टफ होती, त्यामुळं कंपनीने माझ्याकडे वेळ नाही किंवा माझे डेट फुल आहे ते नाही सांगितलं कंपनीला. ते ऑलरेडी काम घ्यायचं होतं, म्हणजे ती लेट घ्यायची होती, कारण कंपनीला काय आहे, तिकडे जाऊन काही हो कस्टमरकडं पेंटरचं किंवा काय असेल ते, पण आम्हाला तिथं जबाब द्यावं लागतात, काम करावं लागतं. 4-5 दिवसाचं काम आहे आपल्याला दररोज. म्हणतात ना, प्रत्येक आठवड्याला मी घर बदलतो, त्यामुळं आपल्या प्रत्येक माणसासंग व्यवस्थितच वागतो आपण रिव्ह्यू वगैरे चांगले येण्यासाठी. पण मला गॅरंटी होती का इथे रिव्ह्यू आपल्याला व्यवस्थित नाही भेटणार, ही बाई जरा भलतेच डोक्याची दिसते, म्हणून आजही माझा मूड नाही आहे.
क्या है उसको?
फेक दे अभी क्या अच्छा है क्या वो रोलर?
अच्छा है।
हाँ अच्छा है, खराब हो गया?
बड़ा बड़ा खराब है।
हाँ
बड़ा खराब है।
ब्रश खराब है, रोलर फेक दे.
हाँ, ये भी खराब है।
ते काय असे रोलर वगैरे खराब झाले तर ते विचारतात आपल्याला. तर काळावाला जो रोलर आहे तो खराब झाल्यासारखं त्याला वाटतं म्हणून त्याने आपल्याला विचारलं.
हाँ, ये तो रोलर खराब है।
तो दोनों रोलर फेक दे, डाल कचरे में, वो भी फेक दे, वो साला सही नहीं चलता.
और ब्रश ये
तर कटिंगला चांगला नाही चालत आहे तो ब्रश, म्हणून तो पण फेकून दिला. तर असं करू नका पेंटर बरोबर. कोणत्याही पेंटर आला तरी त्याला दोन पैशाची अपेक्षा असते. आज आम्ही पण अंग मेहनत करतो, पावसा पाण्याची तुमच्या घरी येतो, आम्हाला तुमच्याकडून एक काही ग्लासाच्या पाण्याची सुद्धा अपेक्षा नसते. क्या कर रहा फेक दे ना पाणी.
पानी
तो आम्हाला खरंच माझ्याकडनं तरी मी अपेक्षा ठेवत नाही कोणत्या कस्टमरच्या घरी चहाचा ग्लास मिळावा किंवा पाण्याचा ग्लास मिळावा. मी माझा दररोजचे नाही म्हटलं तर 100-200 रुपये चहा नाश्त्यावर खर्च करतो मी, 200 रुपये पेट्रोलला खर्च करतो, माझा दिवसभराचा 500 रुपये खर्च असतो. नसेल तर माझे कधी पण पेंटरकडे मी व्हिडिओ काढताना तुम्हाला पाठवतो. कंटिन्यू जेवण, नाश्ता, चहा पाणी उधर रख दे, क्या करणार आपण. तो आम्हाला ते अपेक्षा नसते, पण व्यवस्थित बोला पेंटरबरोबर. ते एक प्रकारचे माणसाचे पाण्या पावसाचे तुमच्या घरी येतात, तुमचे किती वर्षाची धूळ असते ती धुळीत काम करतात. खूप धूळ असते, मला खूप धुळीची ॲलर्जी आहे स्वतः. 5-5 वर्ष लोकांच्या घरातून वस्तू हललेल्या नसतात, त्या वस्तू हलवणे, त्याच्या मागची धूळ काढणे, कलर कामासाठी त्या भिंती तयार करणे, त्याला प्रायमर त्याची काय बेसिक असेल त्या बेसिक तयार करून घेणे, घासकाम काही असेल, क्रॅक फिलिंग असतील, तुमचे पापुडे काढून ते टचअप भरणे असेल, ते घासून वगैरे करून परत तुमचं काम नव्या जैसे, म्हणजे असं बोलकं काम होतं.
ते कशा बोलतात ते भिंती किती छान दिसतात. आणि साफसफाई बघा आमची. तुम्हाला मी आता कधी व्हिडिओमध्ये दाखवला, पण कर्टिंग वगैरे भरपूर बारीक सारीक काम करून देतो कस्टमरला. काल असं कस्टमर खुश झालं आपल्या कामावर का बस रे बस. जळगावचं कस्टमर होते, डॉक्टर होते. आपण काम केलं, खूप कस्टमर खुश झालं. आणि त्यांच्या समोरच तो मॅडमचा मला फोन आला होता. मॅडमला म्हणलं, मॅडम तुमचं ना आपलं काही जमायचं नाही, मी काय तुमच्याकडं काम करणार नाही, तुम्ही दुसरा पार्टनर बघा. ऑलरेडी ती मला काही लीड म्हणजे ॲक्सेप्ट झाली होती, पण दुसऱ्या पार्टनरतर्फे. मी कंपनीला सांगितलं आपल्याकडे टाईम नाही, 20 तारखेपर्यंत मी कोणतंही काम करणार नाही, माझे जी कामे जुनी आहेत ती मी पूर्ण करणार आणि 20 तारखेनंतर नवीन लीड घेणार. तर कंपनी मला फोर्स करत होती, आपण फोर्समध्ये बिलकुल काम करत नाही. आणि त्यात फोर्समध्ये असं कस्टमर अरे अरे पर घेतच नाही, दोन गुणसुद्धा बात नाही असे कस्टमर. पैसे माझ्या मनात मी दररोजच कमवतो आहे. तर मग आपण त्या मॅडमचं काम थांबवलं आणि ते काही घेतलं नाही.